नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एका पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. श्रीयुत ठाणेदार, डॉक्टर श्री ठाणेदार यांचं हे पुस्तक ही श्रीची इच्छा. हे पुस्तक खरंच म्हणजे खूप मार्गदर्शक नक्कीच आहे आणि वाचनीय पण आहे. इच्छा असेल तर मार्ग दिसतो आणि प्रयत्न केले तर माणूस हवं तिथे पोचू शकतो, याची साक्ष पटवणारी आजच्या पिढीची सत्यकथा म्हणजे ही श्रीची इच्छा. श्रीनिवास ठाणेदार किंवा श्री हा बेळगावच्या शाळेतून पंचावन्न टक्के मार्क मिळवून मॅट्रिक पास झालेला एक सामान्य मुलगा. नंतर मात्र तो एम एस सीला फर्स्ट क्लास आला. त्याने अमेरिकेत डॉक्टरेट ही सर्वोच्च पदवी मिळवली. यशस्वी उद्योगपती म्हणून नावलौकिक कमवला. सर्व काही थरारक आणि कौतुकास्पद. एका बाजूला पैसा, प्रसिद्धी, यश, तर दुसऱ्या बाजूला पत्नीने केलेली आत्महत्या, समाजानं वाळेत टाकलेलं, मग परक्या देशात दोन लहानग्या मुलांना आई बाबा या दोन्ही भूमिकेतून वाढवणं, यश अपयश, सुख दुःख, मान अपमान सर्वच काही टोकाचं. ह्या जिद्दी माणसानं परिस्थितीवर केलेली मात म्हणजे ही श्रीची इच्छा. दोन हजार चार साली या पुस्तकाची पहिली आवृत्ती आली आणि शोभा बोंद्रे यांनी या पुस्तकाचं शब्दांकन केले आहे. दोन हजार आठ मध्ये याची तेरावी आवृत्ती निघाली तेव्हा मंगेश पाडगावकर यांनी त्याला प्रस्तावना लिहिली आहे आणि त्यामध्ये ते म्हणतात, ही श्रीची इच्छा या डॉक्टर श्री ठाणेदार यांच्या पुस्तकाची पहिली आवृत्ती दोन हजार चारला आली. या पुस्तकाची तेरावी आवृत्ती माझ्या हस्ते प्रकाशित झाली याचा आनंद आणि अभिमान माझ्या हृदयात भरून राहिला आहे. लहानपणी जी गरिबी वाट्याला आली तिचा स्वीकार श्री ठाणेदार या मुलानं संकट म्हणून न करता आव्हान म्हणून केला आणि जिद्दीने एक एक पाऊल पुढे टाकीत ही संधी अर्थपूर्ण केली. हा मराठी मुलगा आज अमेरिकेतील एका यशस्वी उद्योगपती झालेला आहे. हे यश हा आत्मशक्तीचा सुंदर आविष्कार आहे. धडपडणाऱ्या मराठी मुलापुढे डॉक्टर श्री ठाणेदार यांचं जीवन हे दीपस्तंभाप्रमाणे मार्ग दाखवणारं आहे. हे पुस्तक तरुण मुलाला नवा प्रकाश दाखवेल, नवा आत्मविश्वास त्याच्या मनात निर्माण करेल. या पुस्तकाचे प्रत्येक पान ही प्रकाशाची नवी वाट आहे.
या पुस्तकाबद्दल डॉक्टर श्री ठाणेदार यांचं मी अभिनंदन तर करतोच, पण इतकंच नाही तर मी कृतज्ञताही व्यक्त करतो. ही कृतज्ञता नव्या पिढीला प्रकाशाची वाट दाखवल्याबद्दल, संकटाच्या परिस्थितीवर मात करण्याचा मंत्र दिल्याबद्दल आहे, असं मंगेश पाडगावकर यांनी नमूद केलं आहे. कुठलीही कठीण समस्या मी सोडवून दाखवेन ह्या प्रबळ इच्छेच्या जोरावर लेखकाने अमेरिकेत व्यवसाय सुरू केला. वयाच्या अठराव्या वर्षी बी एस सी करून घरच्या परिस्थितीशी मात करत एम एस सी पूर्ण केलं. पुढे पी एच डी केली. श्रीनिवास यांच्या आई त्यांना प्रसाद म्हणून हाक मारत आणि अमेरिकेत ते श्री म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या वडिलांनी त्यांना बेळगाव सोडून पुढील शिक्षण घेण्यासाठी बाहेर जाण्यासाठी प्रोत्साहन दिले. विजापूरला स्टेट बँकेत त्यांनी पहिली नोकरी केली, नंतर बी आर सी मुंबई येथे नोकरी केली आणि नंतर अमेरिकेत पी एच डी केली, अमेरिकेत नोकरीही केली आणि एका कामगाराला घेऊन बिझनेसची सुरुवात त्यांनी जी केली त्याच्या आता नऊ कंपन्या झाल्या आहेत आणि त्यांना आजारी कंपन्यांचे डॉक्टर असंही म्हटलं जातं. लेखकाचा बेळगाव सोडल्यानंतर अमेरिकेत स्थिरस्थावर होण्यापर्यंतचा प्रवास हा खडतर होता, पण जिद्दीने आणि हवं ते मिळवण्यासाठी कष्ट करण्याच्या तयारीने त्यांनी यश गाठलं. या जीवन प्रवासात त्यांना मित्रमंडळी तसेच मार्गदर्शकही भेटले. नौशिक मेहता हा त्यांचा जीवाभावाचा मित्र. एम एस सी पासून पी एच डी करेपर्यंत अमेरिकेत दोघंही होते, पण अमेरिकेत गेल्यावर मात्र दोघे वेगळे झाले. अमेरिकेचा व्हिसा मिळवण्यासाठी केलेला दोघांचा आटापिटा थक्क करणारा आहे. नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी ला ते न्यूयॉर्कला पोहोचले आणि तेथून अमेरिकेतील वास्तव्याला त्यांची सुरुवात झाली. स्कॉलरशिप मिळाली होती, स्कॉलरशिपवर शिक्षण होत होतं, पण उन्हाळी सुट्टीत मात्र स्कॉलरशिप मिळत नसायची आणि त्यामुळे राहण्याच्या जागेच्या भाड्याचा मोठा प्रश्न उभा राहत असे. त्यावेळी त्यांनी त्यांच्या लॅबोरेटरीत सुद्धा काही दिवस मुक्काम ठोकला होता. लेखकांनी त्याच्या अभ्यासाच्या प्रगतीबद्दल म्हटलं आहे की ते वर्गात शिकल्यानंतर त्या त्या नोट्स घेत असत, लायब्ररीतून त्या विषयाच्या वेगवेगळ्या पुस्तकातून पुन्हा त्या नोट्स काढत असत. त्यांनी एकही पुस्तक कधीही विकत घेतलं नाही आणि त्यांचं म्हणणं असं आहे की एका पुस्तकावरून अभ्यास करण्यापेक्षा विविध पुस्तकातून काढलेल्या नोट्सवरून केलेला अभ्यास हा जास्त उपयोगी पडतो आणि तसं करूनच त्यांना उत्तम मार्क मिळाले होते.
लेखक प्रामाणिकपणे त्यांच्या धडाडीच्या कामाबरोबरच केलेल्या काही चुकाही नमूद करतात. तरुणपणात झालेल्या प्रेमाबद्दल सुद्धा त्यांनी प्रामाणिकपणे लिहिलेलं आहे. अमेरिकेत त्यांनी गाडी घेतली, ते शिकायला पैसे नव्हते, त्यामुळे बऱ्याचदा समस्या निर्माण झाल्या. त्यातून मार्ग काढत काढत पुढे त्यांनी पैसे भरून ड्रायव्हिंग स्कूलची फी भरून ड्रायव्हिंगचं लायसन्स घेतलं, त्याची परीक्षा दिली. तेव्हा पण कसे अनुभव आले ते सुद्धा वाचायला खूप गंमत वाटते. लेखक बऱ्याचदा उल्लेख करतात त्या बेळगावातून बिजापुरात, मग मुंबईत, नंतर अमेरिकेत असा त्यांच्या जीवन प्रवासात लहानपणी मात्र शाळेत जायला त्यांना परम संकट वाटायचे. शाळेत जाणं टाळण्यासाठी वेगवेगळी कारणं ते देत असत. एकदा तर त्यांनी नेहरू गेले असं खोटं कारण सांगितलं. तेव्हा नेहरू कोण हे त्यांना माहीत नव्हतं, पण ऐकून माहिती होतं कोणतंही हा मोठा माणूस आहे आणि ते गेले असं सांगून त्यांनी शाळा बुडवली. नंतर मात्र त्यांना हे खोटं आहे कळल्यावरती आईकडून खूप मार खावा लागला. त्यांचे वडील कोर्टात नाझर म्हणून नोकरीला होते. त्यांच्या आईने त्यांचे वय जास्त नोंदवल्यामुळे अठराव्या वर्षीच ते बी एस सी झाले. त्यांच्या वडिलांनी त्यांची पहिली बायको वारल्यावर चौदाव्या दिवशीच दुसरं लग्न केलं. कोल्हापूरच्या पलुसकरांची मुलगी त्यांची दुसरी पत्नी. पलुसकरांना सात मुली आणि एक मुलगा. वयाने चौदा वर्षांनी मोठे असलेल्या लेखकांच्या वडिलांशी इन्नीचं लग्न झालं. इन्नीच्या घरची परिस्थिती खूप बेताची, त्यामुळे सात मुलीपैकी एकाला हळ एकीला हळद लावून दोन हात करून दिले की घरातलं एक खाणारं तोंड कमी होईल अशा उद्देशाने त्यांचं लेखकाच्या वडिलांशी लग्न लावलं गेलं. लेखक म्हणतात, इन्नी आणि त्याचे वडील यांच्यात खूप अंतर होतं. वयाचं तर होतंच, पण विचारांचं पण होतं. तरीही घरातले वातावरण हे नेहमी आनंदी आणि हसरं राहिलं. वडिलांना ते काका म्हणत असत. त्यांचा स्वभाव शांत, काहीसा माणूसघाणा. इन्नी मात्र उत्साही, आनंदी, माणूस माणसं जोडणारी. पगाराच्या दिवशी ते दोघे संध्याकाळी फिरायला जात. चौदाव्या वर्षी लेखक मॅट्रिक झाले, काका रिटायर झाले आणि मग मोठ्या दोन सावत्र बहिणींची मात्र लग्न झाली असली तरी बाकी घरात पाच भावंड होती. काकांना पेन्शन नव्हतं. यावेळी काकांनी लेखकावर विश्वास ठेवून त्यांना घराचं घर कर्तेपण सोपवलं आणि ती जबाबदारी लेखकांवर लेखकावर आली. नंतर त्यांनी घर घेतलं, बहिणींचे लग्न लावून दिली. बेळगाव तरुण भारतमध्ये लेखकाने आपल्या लग्न झालेल्या बहिणीच्या नावानं पत्र लिहिली आणि त्याला उत्तर म्हणून स्वतःच्या नावाने परत पत्र लिहिली. असं करून त्यांनी आपल्या लेखनाची हौस भागवली. घरच्यांना न सांगता त्यांनी नोकरी करून घरच्या खरा खर्चाला हातभार लावला.
एकोणीसशे एकोणऐंशी साली ते अमेरिकेत गेले आणि पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ते मायदेशी परत आले. या काळात आजसारखे फोन नव्हते, पत्राद्वारे खुशाली कळवता यायची आणि त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये जेव्हा ते भारतात आले तेव्हा त्यांची सर्वांची भेट झाली. इतक्या वर्षात मराठी कोणाशीही ते बोलले नव्हते, त्यामुळे त्यांचं मराठीही वेगळं झालं होतं. इंनीने मग त्यांचा लग्नाचा प्रस्ताव मांडला आणि वधू संशोधन सुरू झालं. वधू संशोधनाचे जे अनुभव आहेत ते लेखकाने जे दिले आहेत ते खरंच वाचनीय आहेत आणि लग्नाबद्दल भारतातल्या लोकांची आणि अमेरिकन पद विचारसरणी यात कशी तफावत आहे हे सुद्धा त्यांनी छान सुंदर विश्लेषण करून मांडलेलं आहे. या काळात त्यांना माणसाचे अनेक नमुने दिसले. शेवटी श्यामल या डॉक्टर मुलीशी त्यांचा विवाह ठरला, पण श्यामलला विवाहानंतर बऱ्याच काळानंतर अमेरिकन व्हिसा मिळाला, म्हणून लेखक परत त्या काळात एकटेच अमेरिकेत राहत असत. या काळात त्यांनी श्यामलला सत्तर एक पत्र लिहिली आणि पत्र पोहोचायला पंधरा वीस दिवस जायचे, त्यामुळे पुढे मागे व्हायचे. तर हे वाचताना कळावे की हे कुठलं पत्र होतं म्हणून त्यांनी आपल्या पत्रांना नंबर पण दिले होते, म्हणजे पत्र नंबर बारा, पत्र नंबर तेरा वगैरे वगैरे. श्यामलची मात्र पत्र कमी होती आणि असं असलं तरी श्यामल ही त्यांची लाईफलाईन होती असं लेखकांनी नमूद केलं आहे. दोघांचा संसार सुरू झाला, नवीन घर घेतलं, श्यामलने परीक्षा देऊन अमेरिकेत नोकरी केली. ती हॉस्पिटलला म्हणजे दवाखान्यात नोकरीला होती. घरची जबाबदारी लेखकाने उत्तमरित्या पार पाडली. दोन मुलं झाली, मुलांकडे ते लक्ष पुरवत, पण श्यामलला डिप्रेशनचा आजार होता हे मात्र त्यांना सतरा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवला जेव्हा तिने आत्महत्या केली त्याच्यानंतर कळलं. दोन्ही मुलांना मग त्यांनी सांभाळलं. पत्नीची आत्महत्या झाली, पोलीस केस झाली, पण तिने चिठ्ठी नमूद केली होती की मी माझ्या स्वतःच्या मनाने माझं जीवन संपवते आहे, म्हणून इतर काही केस झाली नाही, पण समाजाने मात्र त्यांना वाळेत टाकलं. यावेळी इन्नीची त्यांना मदत झाली. मुलांना वाढवण्यासाठी, घर सांभाळण्यासाठी इन्नी तिथे होती. मुलं वाढवण्यात आणि घर सांभाळण्यात भारतीय आणि अमेरिकन विचारसरणीतील फरक लेखकांनी परत इथे नमूद केलेला आहे. या काळात लेखकाने एक कंपनी विकत घेतली आणि ऑल इन वन स्वतःच ते सर्व काम पाहत होते. त्यांना त्यावेळी कंपनीची वाढ होत होती, पण आपलं आयुष्य विस्कळीत झालंय असं जाणवत होतं. लेखक म्हणतात, जेव्हा जेव्हा आजच्या अर्जुनाची मनस्थिती द्विधा होते, तो गोंधळात पडतो, तेव्हा तेव्हा तो चक्रधारी कृष्ण कुठल्या ना कुठल्या रूपात त्याला भेटतो आणि योग्य मार्ग दाखवतो. लेखकाला डॅन सुलेव्हानच्या रूपानं तो भेटला.
डॅन सुलेवाननं सांगितलं की तुमचा Business हा जर वन मॅन शो असेल तर तो कधीही वाढणार नाही. डॅन सुलेवान हा Business कन्सल्टंट होता. त्याच्या सांगण्यानुसार बऱ्याचशा बिझनेसमॅनचा गैरसमज असा असतो की मी बिझनेसमध्ये प्रत्येक काम योग्य प्रकारे किंवा उत्तम प्रकारे करतो तेव्हा ते मी स्वतःच करायला पाहिजे. मी झाडू मारतो, पोस्टर्स मीच लावतो, फोनही मीच स्वतः अटेंड करतो वगैरे वगैरे. त्यामुळे होतं काय तर दिवसाचे वीस वीस तास तो बिझी राहतो. पण यशस्वी बिझनेसमॅन जर व्हायचं असेल तर नेमक्या ह्याच गोष्टी टाळायला हव्यात. तुम्ही दिवसाचे किती तास काम करता यापेक्षा दिवसाचे किती तास तुम्ही मोकळे असता हे महत्वाचं आहे. महिन्याचे किती दिवस तुम्ही काम करत नाही ह्यावर तुमच्या बिझनेसची वाढ अवलंबून असते. हे तुम्हाला नक्की जमेल, पण त्यासाठी मीच प्रत्येक काम चांगलं करू शकतो हा भ्रम दूर करायला हवा. ज्या गोष्टी आपल्यापेक्षा दुसरा कोणीतरी चांगला करतोय त्या गोष्टी त्याच्यावर सोपवायला हव्यात. अशी माणसं शोधून त्यांना तुम्ही जबाबदारी सोपवायला हवी, तेव्हाच तुमचा Business हा वाढू शकतो. डॅन सुलेवांनी बिझनेसच्या बाबतीत मोकळ्या वेळाबद्दल तीन गोष्टी सांगितल्या. महिन्यातले काही दिवस तुम्ही चक्क फ्री डेज किंवा मोकळे दिवस आहेत असं समजा, ज्या दिवसांमध्ये तुम्ही बिझनेसचे काहीही काम करायचं नाही. महिन्यातल्या काही दिवसांना Buffer Days असं नाव द्या, जेव्हा तुम्ही बिझनेसचं थोडंसं काम कराल पण बाकीचा दिवस तुमचा छंद, तुमच्या हौस पुरवण्यात घालवाल. महिन्यातले काही दिवस Focused Days ठेवा, जेव्हा तुम्ही पूर्ण शक्तीनिशी तुमच्या बिझनेसच काम कराल. त्यामुळे तुम्ही सुखी समाधानी माणूस तर बनालच आणि Business सुद्धा तुमचा भरभराटीत चालेल. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लेखकांनी इन्नीच्या आग्रहाने आणि मुलांच्या संमतीने शशीची दुसरी पत्नी म्हणून निवड केली. शशी यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये विजा मिळाला आणि ते अमेरिकेत आल्या. दोघांचा संसार आनंदाने सुरू झाला. लेखकांनी शशीसाठी त्याच्याबरोबर केलेल्या संसारासाठी पूर्वीचं घर विकलं, नवीन घर घेतलं. त्यांना नील आणि समीर या दोन्ही मुलांसोबत त्यांचं चांगलं जीवन सुरू झालं. नवीन घरात नवीन संसार सुरू झाला. पुढे इनीचं निधन झालं. आईच्या जाण्याचं दुःख लेखकांनी मांडलेलं आहे. बिझनेसमध्ये त्यांनी कंपनी अमेरिकेतील शंभर कंपन्यांपैकी एक असं जाहीर केली गेली. त्यांना बक्षीस सन्मान चिन्ह सुद्धा मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सर्वोत्कृष्ट उद्योजक म्हणून त्यांचं नाव जाहीर झालं. लेखक म्हणतात, Business मध्ये थांबून चालत नाही असं जे म्हणतात आणि तुम्ही थांबाल तर संपलात असंही जे म्हटलं जातं ते त्यांना अजिबात पटत नाही. आयुष्यात कशाला महत्त्व द्यायचं हे प्रत्येकाने ठरवायला हवं. Business व्यतिरिक्त कशाला महत्त्व द्यायचं हे तपासूनही पाहायला पाहिजे. दर महिन्याला लेखक स्वतःची परीक्षा घेऊन आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपण काय करतो आहोत असं म्हणून स्वतःला मार्क देत असत. उदाहरणतः Business, फायनान्स, शशी, नील, समीर, कौटुंबिक जबाबदारी, तब्येत, मौज मजा आणि सामाजिक ऋण ही निकालपत्रिका ते स्वतः पाहत असत आणि मग काय राहून गेलो नाही पाहिजे आणि सर्वच वेळेवरच आपण या नक्षत्राचं देणं फेडण्याचा प्रयत्न करायला हवं. यासाठी लेखक म्हणतात की मी हे परीक्षा स्वतःची स्वतः घेत असे. लेखक त्यांच्या आयुष्याबद्दल शेवटी म्हणतात की त्यांची दोन्हीही मुलं ही सरळ, मेहनती, कामसू आणि सुविचारी आहेत. शशीच्या वागण्यात कृत्रिमता नाही, ती अमेरिकेच्या चकचकात दिपली गेली नाही, तर ती साधी, सरळ आणि चांगुलपणा जपणारी अशी आहे. त्यांच्या कंपनीत चारशे माणसांचा आता स्टाफ आहे, ज्यात ऐंशी डॉक्टरेट्स आहेत. त्यांचा जास्तीत जास्त वेळ हा भारतात घालवायची इच्छा आहे. भारतातील तरुणांना, मरा-, मराठी तरुणांना त्यांना त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करायचा आहे. हे त्यांचं स्वप्न आहे आणि ते म्हणतात की माझी इतर स्वप्न पुरी झाली, हे स्वप्न सुद्धा पुरं होईल अशी आशा त्यांना नक्की वाटते. तर असं हे पुस्तक ही श्रीची इच्छा खूप वाचनीय तर नक्की आहे. एकदा वाचायला घेतल्यावर पूर्ण झाल्याशिवाय ठेवत नाही. शब्दांकनही छान केलेलं गेलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर त्यांचे विचारही त्यांनी खूप स्पष्टपणे मांडले आहेत. आजच्या तरुणांना आपण जेव्हा उद्योग करायचा असं जर ठरवलं तर काय करायला हवं तर आणि काय काय नाही करायला हवं याबद्दल सुद्धा मला वाटतं या पुस्तकात उत्कृष्ट मार्गदर्शन मिळू शकेल. आपण प्रत्येकाने हे वाचायला हवं असं हे उत्कृष्ट पुस्तक आहे, ही श्रीची इच्छा. तर मंडळी, आज इथे थांबूया. आशा करते हे पुस्तक तुम्हाला आवडलं असेल. जरूर विकत घेऊन तुम्ही ते वाचा, तुम्हालाही ते नक्की आवडेल. तुम्हाला हा भाग कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटू पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.